नमस्कार. आज दिनांक 20 जानेवारी 2025. आपण आज बघणार आहोत मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. ते जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत येतील. आपल्याकडे मानवत येथील आज पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7200 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7135 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावती देखील उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7195 रुपयाचा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7195 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. असा शेतीविषयी दररोज कापूस बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.